नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या आपल्या चॅनलवर. आज आपण Smart Study latest TCS 79 प्रश्नपत्रिका संच 7040+ प्रश्न मराठी एडिशन या महत्त्वाच्या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. हे पुस्तक V. Rautwar यांनी लिहिलेले आहे आणि विशेषतः पोलीस भरती, BMC तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे. हे पुस्तक 79 प्रश्नपत्रिका सेटसह येतं, ज्यामध्ये एकूण 7040 पेक्षा जास्त प्रश्न आहेत. त्यामध्ये प्रत्येक प्रश्नांचं सखोल स्पष्टीकरण दिलं आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी उपयुक्त ठरते. या पुस्तकात TCS आणि IBPSच्या परीक्षेच्या पॅटर्नना विचार करून प्रश्न तयार करण्यात आले आहेत. पुस्तकात वेगवेगळ्या विभागांचे सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि तंत्रज्ञानाशी संबंधित प्रश्नांचा समावेश आहे. यातील प्रश्न परीक्षेच्या प्रकारानुसार विभागलेले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयांवर लक्ष केंद्रित करता येईल. समजलं विद्यार्थ्यांनो, या पुस्तकात केवळ प्रश्नपत्रिका नाही तर विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी काही महत्त्वाच्या अभ्यास टिप्स देखील दिल्या आहेत. उदाहरणार्थ, वेळ व्यवस्थापन कसं करावं, वेग वाढवण्यासाठी शॉर्टकट्स काय आहेत आणि प्रश्नांच्या प्रभावी रीतीने सराव कसा करावा याची माहिती या पुस्तकात दिली आहे. VitthalRautwar यांनी प्रत्येक प्रश्नांचे उत्तर आणि स्पष्टीकरण सोप्या भाषेत दिले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना ते लवकर समजेल. विशेषतः ज्यांना गणितात आणि तर्कशक्ती अडचण आहे त्यांच्यासाठी हे उपयुक्त पुस्तक आहे. तर मित्रांनो, Smart Study latest TCS 79 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. जर तुम्हाला या पुस्तकाचा आढावा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. धन्यवाद.